ढँटडन भावड्या, कसं मास्तर म्हणीन तसं. चल मग, 0 मिनिटामध्ये हे दोन ब्रॅकेटचं तुला मल्टिप्लाय म्हणजे गुणाकार कसा करायचा ते शिकवतो, ते पण अलग अलग दोन मेथडनं. ही एक Method आणि ही एक Method. आलं लक्षात? तुला जी आवडन ती तू यूज करू शकतो. चल मग, या ठिकाणी बघ, हे दोन ब्रॅकेट दिसते. दोन ब्रॅकेट पैकी कोणतंही ब्रॅकेट काय करायचं? डबल मांडायचं. तर आपण पहिलं ब्रॅकेट काय करू? डबल मांडून घेऊ. कळालं काय? बघ, डबल मांडलं. कळालं का? मग दुसऱ्याला काय करायचं? कोयता घ्यायचा, कोयता, आणि असा कपकन राहिलेला काय करायचा? गपकन कापून टाकायचं. मग किती राहिले हो इथं? याच्यामध्ये एक्स, याला देऊन टाकायचा एक तुकडा आणि दुसरा तुकडा दुसऱ्याला देऊन टाकायचा. कळालं का? आणि हे या दोघाला काय करून घ्यायचं? गुणून घ्यायचं. आणि हे या दोघाला काय करायचं? गुणून घ्यायचं. कसं गुणायचं बघ, एक्स ना एक्स ला गुणलं, एक्स स्क्वेअर झाले आणि एक्स ना तीन ला गुणलं, तीन एक्स झाले, प्लस ला प्लस. पाच ना एक्स ला गुणल्यानंतर पाच एक्स झाले आणि पाच ना तीन ला गुणल्यानंतर 15 झाले भावड्या. त्यानंतर एक्स स्क्वेअरला एक्स स्क्वेअर गपकन लिहायचं, प्लसला प्लस मांडायचं. तीन आणि पाच किती होते? आठ होते. आठ एक्स ला आठ एक्स आणि 15ला 15 लिहून टाकायचे. कसं गपकन उत्तर आलं भावड्या. ही झाली ती एक Method. पण दुसरी Method सांगू का? खपाखप Method दुसरी, एक नंबर भारी. बघ, ती पाच त्रिक काय करायची भावड्या? डायरेक्ट 15 करायचे. त्यानंतर बघ, इकडे एक्स एक्स एक्सचा वर्ग मांडायचा. मग मधात काय करायचं माहितीये का? बघ, पाच एक्स आणि तीन एक्स, पाच एक्स आणि तीन एक्स किती झाले? गपकन असं खपकन मधात आठ एक्स मांडायचं. कसं गपकन उत्तर निघलं भावड्या. हुशार आहे का नाही तायडे मी? फक्त तू माझ्या संग लाईक कर, नाही तर तिकडे खड्ड्यात गेला ते लाईक. पण मात्र गणित बारकाईने लक्ष देऊन ऐक. जर गणितात कमी मार्क आले ना, तर जिम्मेदार भावड्या राहीन तायडे. चल मग गपकन तू एक करणार, एक्स प्लस टू आणि एक्स प्लस फाय, याचं उत्तर खपकन काढणार आणि खपकन कमेंट मध्ये भावड्या पण फेकणार, तायडे सुद्धा फेकणार. फेक मग खपकन.